चालू कुस्तीनंतर इरफान सय्यद अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध आदेश दुबे पुणे जिल्हा ब्लू कास्टोम आपण तयार राहायचा आहे. त्यानंतर एकशे तीस किलो फायनल युवराज खोपडे पुणे शहर रेड कास्टोम विरुद्ध कार्तिक गवळी नाशिक जिल्हा ब्लू कास्टोम.
अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. आंबेगाव तालुक्यात प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपलं सर्वांचं स्वागत.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी स्लिप झाले असेल तर डायरेक्ट गुडघ्यावर बसला पाहिजे खेळाडू आणि हात दोन्ही असं जमिनीला लागला पाहिजेत. डायरेक्ट डेंजर झालं तर ती स्लिप म्हणता येत नाही. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगितलं.
स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व कुस्ती प्रेमिकांचं, प्रेक्षक बांधवांचं मनपूर्वक स्वागत. अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा आंबेगाव तालुक्यामध्ये भव्य युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगडा मर्दानी खेळ अर्थात कुस्ती आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सर्वांचं स्वागत.
काय सुरू होईल आता? संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद सातारा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये शोभराज दोरकड हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
चला, इरफान सय्यद अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध आदेश दुबे पुणे जिल्हा ब्लू कास्टोम आत यायचा आहे.
अभिनंदन शोभराज.